फायनली मंडळी, तुम्ही सांगितल्याप्रमाणे आपली ओल्या काजूगरांची उसळ रेडी झालेली असा. फक्त आता टेस्ट करून बघूची रवलेली असा. तर आम्ही तर जागा धरलो, हयसर दिव्या असा मस्तपैकी, हयसर आई असा, पप्पा पण येतात. बघूया कशा प्रकारे झाली या. करेक्ट आपल्या पुढ्यातच असा. सो या ट्राय करून बघूया.
नमस्कार, welcome back to our new blog. तर कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलाच असतालात काय तर आमका राजापूरवरना काजूगर इलेले. तर आम्ही आज ते खावच्यासाठी म्हणा सुकवलेले, <laughs> सुकवून ठेवचे होते, पण बरेच कमेंट इले काय तर ओल्या काजूगराची उसळ दाखवा. तर आज म्हटला उसळच करूया.
आज उसळच करूया आणि आमका पण या वर्षातले पहिलेच ओल्या काजूगराची उसळ खाऊक मिळतली मस्तपैकी आईकडनं.
हा, शक्यतो काय होतं आमच्या घरात
आणि भरपूरच कमेंट होते, म्हणजे बरेच कमेंट मी वाचले भरपूर, आणि कमेंट केला त्याबद्दल सुद्धा <laughs> तुमच्या मनापासून आभार. तर हे बघा काजूगर हैसर असत करेक्ट.
मी थोडे सोललेले,
प्लॅन जरा वेगळं होतो, खावचे होते ते.
हा ते सुकवले आणि सोललेले थोडे, पण ते आता उसळ करच्या परत भिजत घालूया. थोडं गरम पाणी टाकूया याच्यात.
सो मस्त याची ना
आणि खरं म्हणजे हे बाबूसाठी होते, कारण बाबू उसळ खाऊचं नाही. तर आता बघूया काय करता.
मस्त बनवूया झणझणीत. आणि एक कमेंट होती की बाहेर देशात राहतात तर त्यांका उसळ बघूची होती आणि कमेंट होती बरेच वेळा उसळ बनवा बघूची या करूची या.
झणझणीत.
तर आज पण त्यांका हां काजूगराची उसळ.
तर आज काजूगराची उसळ.
तर काय करूचा पहिला आई?
हे आता आपण गरम पाण्यात भिजत घालूया.
चला
आता याच्यात ओतूया धगधगीत पाणी आहे, जास्त गरम नाही, हां कोमट पाणी.
कोमट पाणी
आता भिजत ठेवूया,
किती वेळ लागतलो?
एक तासभर ठेवूया ना, तर व्यवस्थित सोलतले, कारण हे आज सुकवलंय मी, अख्खा दिवस सुकलेले होते खडखडीत उन्हात.
ओके, तर एक तास वाट बघूया फक्त.
तासापेक्षा जास्त वेळ झालेलो आणि गर आपले भिजलेले आहेत व्यवस्थित. तर आता हे सगळे सोलून घेऊया.
भिजवण्याचा उद्देश काय?
साला निघतली.
साला व्यवस्थित निघण्यासाठी.
हे बघा आता लगेच येतात, भिजले काय साला लगेच येतात. आता हे असे सगळे सोलून घेऊया. तर आपले गर पण सोलून झालेले आहेत आणि आता आपण इलो घरात, तर चुलीकडे <laughs> वाटणाची तयारी.
घरात म्हणजे चुलीकडे येलो आमच्या.
तो तापत ठेवलेलो हा. बटाटे घेतला एक कापून, सालासकटा, खोबरा, कांदो, आला, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर ह्या सगळा भाजून घ्यायचा. तर ह्या आधी मी भाजून घेते. तर आता कांदो, आला, लसूण, हिरवी मिरची सगळं एकत्रच भाजून घेते.
तेल तर तापला, कांदो टाकूया. बरेच वेळा कमेंट असतात, कांदो नाही रे कांदा. आमच्याकडे मालवणीत कांदोच म्हणतात.
बरेच वेळा कमेंट असतात,
अरे कांदो नाही रे कांदा, सोडो नाही रे सोडा.
सोडा.
प्रत्येक भाषेत थोडंफार फरक आहे. तर आपला कांदा व्यवस्थित भाजून घेऊया. कांदा तर व्यवस्थित भाजला, आता टोमॅटो टाकूया. टोमॅटो नरम होईसर परतून घेऊया. आता टाकूया मसालो. हिरवी मिरची वाटणं, त्याच्यामुळे मसाला जरा थोडंच. काळी पूड, गरम सामान आणि मीठ. मीठ टाकूया लगेचच. आणि आता या ढवळून घेऊया. आता टाकूया बटाटे. आणि आता काजूचे गर. आणि आता याच्यावरती झाकणा ठेवून वाफ काढूया.
आता आपणाक वाफ काढूची हा. आणि एवढ्यातच सांगा, किती जणांनी आतापर्यंत म्हणजे या वर्षातली भाजी केलात?
आम्ही पहिल्यांदाच करतो.
आम्ही तर पहिल्यांदाच करतो. आणि काजू कोणाकडचे असत, काजूचे घर तुमका माहितीच असा.
विजया
विजय कृष्णा मँगोज, राजापूर.
राजापूर.
आम्ही उसळ करू ना, चार पाच फका गावली तर आम्ही ते हाडून कापूनच खाऊ.
चिरून खाव.
पण आमच्याकडे कसे असे सार्वजनिक काजी होते, ते आता यंदा मेले काजी.
कमेंट पण होती तुमचे काजू असत काय म्हणून, तर आमचे काजू म्हणजे वैयक्तिक नाहीत.
जागा नाही तशी प्रत्येकाची, जास्ती असे लावणार की एक दोन एक दोन कोपरे आहेत एका जागेत.
आणि सार्वजनिक काजी असत.
ते कोण पण काढून नेतात.
कोण पण काढतात तसा नावाप्रमाणे.
लावलेले पण ते दोन वेळा लावले, कोणीतरी आग घातली, जळान गेले, मग लावकत नाही.
बघू शकताय तरी इली जबरदस्त एकदम रोगन. आणि मंडळी थोडासा पाणी ॲड केलं अशासाठी कारण त्याच्यामध्ये बटाटे टाकलो आम्ही आणि बटाटे शिजण्यासाठी थोडा तरी पाणी हव्याच, नाहीतर एकदम ड्राय ड्राय बटाटी काही शिजायची नाही आपली. आणि इकडे वाटण आपला रेडी असा, तर आता वाटण मस्तपैकी ॲड करूया त्याच्यामध्ये. आणि सांगितल्याप्रमाणे सुगंध मसाल्यांचो एवढ्यातच सगळीकडे पसरलेलो असा घरभर.
वास नाही रे,
सुगंध. बरं शिकण्यासारखे असता.
हा.
काय बरेच शब्द आमचे पण चुकतात कधी कधी.
तर एक एक शिकायला मिळतं.
शिकायला मिळता.
आणि अशा गोष्टी सांगल्याशिवाय कळणार पण नाही आम्ही, नाहीतर काय आमचं रोजचं तसंच बोलत होतो. आता एका मस्तपैकी कड येऊ देऊया, जरासं पाणी टाकतोय.
सो मसालो थोडंसं कमी वाटलेलो आणि टेस्ट करून बघितल्यानंतर थोडंसं मसालो आम्ही ॲड केलो. आणि मसाल्याचं प्रमाण अशासाठी कमी ठेवलेलं कारण आई जसं की बोलली मग अशी हिरवी मिरची टाकली आणि त्याच्यामुळे, कारण मसाले ऑलरेडी तिखटच असतात आमच्याकडचे.
मालवणी मसाले झणझणीतच असतात.
हां. उकळी पण एकदम जबरदस्त इल्लेली आहे, तुम्ही बघू शकताय. आणि आता शेवटची स्टेप रवली आहे आपली, ती म्हणजे वरती कोथिंबीर टाकायची मस्त. एकच नंबर.
काही क्षणातच बघता बघता आपली मस्तपैकी ओल्या काजूगरांची उसळ रेडी झालेली असा. एकदम भारी. आता टेस्ट करून बघूया. चला वळेत तर इलो आमच्या मस्तपैकी हॉलमध्ये आणि आईन आपली जागा धरली रोजची. मस्त झालेली आहे एकदम हवी तशी. जाडच ठेवलं आम्ही, पातळ नाही, ठीक मस्त.
हा, बरोबर.
आणि पाव असत बघू शकताय. रोजच्या सारखं पहिलो मान आईकच देऊया आणि आईकच खाऊन बघू दे पहिली.
मस्त झाले.
जबरदस्त.
बरेच.
दिव्या.
मस्त.
जबराट.
हो, मस्त झाले हा.
आपण पण खाऊन बघूया.
पप्पा खा.
पप्पा येतात. या मंडळी, बघू शकताय मस्तच झालेली असा. पाव बरोबर तर एकच नंबर. आ करा. जबरदस्त.
आणि झणझणीत.
विषयच नाही, एकदम झणझणीत, एकदम भारी झालेली असा प्रॉपर.
तुम्ही पण घ्यावा काजूगर आणि करा.
काजूगर आणि करा. बऱ्याच जणांच्या काजूचे बागे पण असतील काही.
आता थोड्या दिवसांनी योग सुरुवात जाते ते.
आमच्याकडे तर बहुतांश जणांचे काजी असतात, त्या विषयच नाही. <laughs> कोकणात राहून काजी नाही तो उपयोग काय. खतरनाक म्हणजे एकदम भारी झाली.
मस्त.
आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे आम्ही व्हिडिओ बनवलो. असे जर वेगळे काय रेसिपी बघूचे असले तर नक्की कमेंट करून सांगा, आम्ही नक्कीच बनवतो प्रयत्न करू आमच्या पद्धतीत मालवणी.
हां.
अशा प्रकारे आमची तर उसळ बनवून मस्तपैकी टेस्ट करून झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा नक्कीच बनवा आणि खाऊन बघा. आम्हाला आमच्या पद्धतीमध्ये बनवा मालवणीमध्ये आणि रिझल्ट सांगा. आता करतो मस्त व्लॉग एंड आजचा व्हिडिओ. तर I hope तुम्हाला आजचा व्लॉग, आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching. Bye.